अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील वाढत्या हल, बिबट्याच्या हल्ल्यामुळे कोपरगाव तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येत शेतकऱ्यांना पुरवठा करण्यात यावा अशी मागणी एका निवेदनाद्वारे एक कोपरगाव वीज वितरण विभागाच्या कार्यकारी अभियंत्याकडे करण्यात आली आहे यावेळी ग्रामीण भागातील ग्रामस्थ शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव तालुक्यात बिबट्याने धुमाकूळ घातला असून आतापर्यंत बिबट्याच्या हल्ल्यात दोन बळी गेले असून अनेक नागरिक जखमी झाल्याच्या घटना घडल्या असल्याने तालुक्यात भीतीचे वातावरण आहे उपरगाव तालुक्यात वाढलेल्या बिबट्यांच्या हल्ल्यामुळे शेतकरी वर्ग पूर्णपणे भयभीत झाला असून तो रात्रीसह दिवसा शेतीत जाण्यास घाबरत आहेत कोपरगावात शेतीसाठी आठ दिवस रात्री तर आठ दिवस, दिवस, दिवस पुरवठा करण्यात येत आहे रात्रीच्या वेळी लाईट पुरवठा होत असल्याने शेतीला पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना रात्री अपरात्री शेतात जावे लागते मात्र सध्या कोपरगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर दिसून येत असल्याने शेतकरी दिवसासह रात्री शेतात एकटे जाण्यास घाबरत असून अनेकांनी आपले नियमित कामकाज थांबवले हो आहे बिबट्यामुळे प्रशासनातर्फे रात्रीचे बाहेर पडू नये असे आवाहन करण्यात येत आहे तर दुसरीकडे प्रशासनाकडूनच शेतीसाठी रात्रीची वीज पुरवठा करण्यात येता त्यामुळे प्रशासन हे दुटप्पी भूमिका बजावत असल्याचा आरोप शेतकऱ्यांमधून होत आहे त्यामुळे शेती कामे सुरक्षित वातावरणात करता यावी यासाठी दिवसा देखील शेती भागात लाईट देण्याची मागणी कोपरगावातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाणे कोपरगाव सुरु आम्ही सर्व कोपरगाव ग्रामीण भागातले चुर्� शेतकरी आमच्याकडं रोटेशन पद्धतीने रात्रीची लाईट दिली जाते साधारण दहा वाजता लाईट येते आणि सकाळी पाच वाजता लाईट जाती तर सध्या बिबट्याचा फार मोठ्या प्रमाणात धुमाकूळ चालू आहे त्यासाठी एम एस बी ला आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो साहेबांनी आमचं निवेदन घेतलं आणि प्रयत्न करतो म्हणून त्यांनी सांगितलं तरी आम, आम्ही आमची सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे आम्हाला दिवसाची लाईट ही द्यावी साधारण आणि दिवसाची लाईट देतानी सुद्धा त्याच्यामध्ये लोड लोड व्यवस्थित द्यावा कारण कमी लोडला देतात त्याच्यामुळे दिवसा लाईट चालत नाही रात्रीची लाईट सध्या आम्हाला नको आहे कारण बिबट्याचा धुमाकूळ फार मोठ्या प्रमाणात आमच्या शेजारूनच ती बालिका ते चार वर्षाची आणि आमच्या निकोलेंच्या आजी यांना म्हणजे गतप्राण झालेले आहे आणि तीन चार लोकांना त्या बिबट्यानी पंजे मारण इथे प्रकार झालेले तरी सर्वांनी आम्ही सर्वांनी खबरदारी घेऊन सुद्धा आम्हाला रात्री बाहेर पडताच येत नाही तर त्यासाठी रात्री लाईट देऊ नये विनंती कोपरगाव शहरातील खडकी भागातील शेतीपंप तसेच घरगुती ग्राहकांनी आज कोपरगाव शहर उपविभागामध्ये निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये शेतीपंप शेतीपंपाला दिवसा वीज पुरवठा होण्यासाठीची ग्रामस्थांची आणि ग्राहकांची मागणी आहे सध्या रोटेशन पद्धतीने आठ दिवस दिवसा व आठ दिवस रात्री असा वीज पुरवठा शेतीपंपाला केला जातो सदर ग्राहकांच्या मागणी वरिष्ठ कार्यालयाला वरिष्ठ कार्यालयास कळून त्यांची परवानगी घेऊन लवकरात लवकर दिवसा वीज पुरवठा करण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल महावितरण कंपनी दिवसा व रात्री या चक्रकार पद्धतीने शेतीपंप ग्राहकांना वीज पुरवठा करत असते जिथे आपली यंत्र सामग्री पुरेशी आहे जसं ट्रान्सफॉर्मर ला लोड उपलब्ध आहे त्या हिशोबाने काही ठिकाणी दिवसा सुद्धा वीज पुरवठा शेतीपंपाला सध्या केला जात आहे त्याच पद्धतीने दिवसा वीज पुरवठा होण्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल शहरासह तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे आणि शेतकरी वर्ग भयभीत झालेला आहे नागरिकांचा जीव आहे ही सत्य परिस्थिती आहे <laughs> आपण प्रसार माध्यमातून किंवा जनतेमधन या बातम्या साधारण गेल्या दोन महिन्यापासून ऐकतोय आणि त्यासाठी दिवसा वीज पुरवठा होणे ही ग्रामस्थांची जी मागणी आहे ती संयुक्तिक आहे त्यामुळे याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल